आ गई. अजून एक भाऊ येतात आहे. हां, या या या, लवकर लवकर पटापट. हां, लाईव्ह सुरू झालेली आहे आपली. हम्म. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं, शिशीवाल्यांचं नाही का, म्हाताऱ्या कोताऱ्यांचं, डंगऱ्यांचं, जवान्यांचं, अजून कोणाकोणाचं, सर्वांचं स्वागत आहे. या बरं काय, भांडणं करू नका. हां, अरे वा, कोण आलेला आहे? हां, अरे वा, लाईक पण लाईक पण करा. वा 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 वा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. नमस्कार. बोला, कसे आहे? तुमचं चॅनल आहे का? का बघू कसं मी, मला काही बघता नाही येणार. बरं, चहा पाणी झालं का काही? हां, झालं झालं, चहा पाणी झालं. आवाज येतो का माझा की नाही येत? आणि आप आप होता आवाज म्हणून म्हटलं. चहा पाणी झालं, तुमचं झालं का? चहा पाणी का जेवण? जेवण तर नाही म्हणा, आमचं चहा पाणी झालं. काय म्हणता, कुठं कुठं आहे तुम्ही? आमच्याकडे भरपूर पाऊस येत आहे, वादळ सुटलेलं आहे. तुमच्याकडे आहे का सांगा बरं. तुम्ही मुलगा आहे ना? ठीक आहे. बरं, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे. हो ना? हां, म्हणजे कालपासून सर्वीकडेच पाऊस चालू आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर मला वाटतं. उगाच आता काय काम आहे पावसाचं? बरं, पावसाला चालते, पण वादळ थोडं कडकड कडकड करत होतं दुपारी. बापरे, एकदम. एक तर कालपासून भीती वाटते आणि आज पाऊस सुरू झाला आमच्याकडे, वादळ सुरू झालं. लई टेन्शनचं काम आहे बाबा. आपले आपले माणसं सगळे मिलिटरीचे तिकडे आहेत, आपल्या घरातले बॉर्डरवर काश्मीरला काय करत असतील? विशाली विचारलं मेसेज करून, ठीक आहे म्हणाली. भीती वाटते. मला बस झाले नोकऱ्या करणं, आता घरी राहा रिटायर होऊन. काय लग्न बिग्न करायचं, घरीच राहायचं, भेटतात काहीतरी नोकरी. हो म्हणतात मुलं, पण कसं काय माहिती, म्हणाले बावीस तारखेला येणार आहे, खरं आहे का खोटं आहे. पण माझ्या भावाचा मुलगा आहे मिलिटरीमध्ये, तर चार महिने झाले बोलतो येतो, येणार येणार येणार, त्याला सुट्टीच देत नाही मिळत. मग मी आता म्हटलं ये रे बाबा, आता बस झाली नोकरी, बस झाली दे सोडून म्हटलं. काय आम्हाला झोपा नाही येत तिकडं सगळे. तर त्यांचे फोटो स्टेटस बघितलं की सगळे बर्फावर बसलेले, वाळवंटात बसतात, काय काय करायला लागतं, त्रास घ्यायला लागतो उन्हात, थंडी खूप राहते, काळजी वाटते. किती दिवसाचा आला नाही सुट्टी. आधी लोक एवढे दिवस सुट्टी द्यायची, आता सुट्ट्या देत नाहीत. आता काळजी पण नाही घेत सरकार त्यांची, खाण्यापिण्याची काळजी नाही, व्यवस्थित जेवण नाही त्यांना, आता पहिल्यासारखं राहिलं. तुम्ही कुठल्या गावात राहता, म्हणजे कुणीकडे राहता, कुठल्या शहरात, महाराष्ट्रात का महाराष्ट्राबाहेर? मराठी लिहिलं म्हणजे महाराष्ट्रात. <laughs> तुमचं चॅनल आहे का? का मला काही आठवत नाही चॅनल आहे का नाही. असेल ते कमेंट करून ठेवा व्हिडिओला. नाही इथे पण आहेत तुमच्या कमेंट, पण इथून पण मी जाऊ शकते तुमच्या कमेंटवर, कमेंटून तुमच्या चॅनलवर. पण ना काय ते आता लाईव्ह बंद केली ना आपण, तर आत्ताच्या आता नाही दिसत कमेंट. लाईव्ह बंद केल्यानंतर उद्या दिसते, चोवीस तासानंतर कमेंट. मग तोपर्यंत आठवण राहिली पाहिजे माणसाला, म्हणजे सबस्क्राईब करायचं तुम्हाला असं. आता तर पाऊस काय कामाचा नाही, आता काही पीक पाणी पण नाही येत, काहीच येत नाही असं. मेसेज करू काय कुठे करू मेसेज तेच कळना. हा ही मेसेज आहे वाटतं मला, काहीतरी आलेलं आहे. यूट्यूबचाच आहे का मेसेज? मेल मुलाला विचारायला लागतो. रात्री आल्यावर विचारेल काय आहे मेसेज, काहीतरी असेल. बरेच वेळा तर यूट्यूबला गुड मॉर्निंगच करतो. गुड मॉर्निंगचे असतात मेसेज यूट्यूबचे माझ्यासाठी, काय माहिती, मी तर कधी करत नाही गुड मॉर्निंग यूट्यूबला, पण करतात.
काय माहिती. हां, कुठलं गाणं बिणं एखादं हे झालं ना तेव्हा कर सांगतात की हे गाण्यात गाण्याचा वॉईस बंद करा, त्याला परवानगी नाही आहे असं. तुम्ही जर नाही केला तर आम्ही करू. आम्ही कशाला करतो, मला काय समजतं, त्यापेक्षा तुम्हीच करा. हां, मला आत्ता आत्ता समजायला लागेल वॉईस बंद कसा करायचा. हां ठीक आहे. आता यूट्यूबनं जर मला तसं सांगितलं एखाद्या चॅनल एखाद्या गाण्यावर की गाण्याचा आवाज बंद करून टाका आवाज, तर आता मी करेन, मला येते ना करायला. आवाज बंद कसा करायचा. हो विनोद भाऊ, हो मला एक गोष्ट विचारायची आहे. हां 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 मस्त ना गाणं बरोबर. कोण आहे सी सी टी व्हीमध्ये? हा कोण आहे? एक फेक I D पण येऊ शकता माझ्या चॅनलवर फेक I D, कारण काय माझी पण फेकच आहे ना I D. माझं चॅनल पण फेकच आहे. एक ते कसं असते कसं नसते ते पण सांगा जरा. हुशार माणसाने सांगावं फेक लोकांना, नाही का? गेलं का लगेच? बरोबर. जीव अडकला मोत्यात, या की म्हातारीच्या लाईव्हला. हां, म्हाताऱ्या म्हाताऱ्यानेच यायचं आमच्या लाईव्हला, कारण आम्ही पण म्हातारेच आहोत. हो, म्हाताऱ्यांच्या लाईव्हला म्हाताऱ्यांनी यायचं असतं, नाही की नाही? जरा म्हातार म्हातारा झालं की लय हुशार होतं माणूस. हो ना.
चलो, दूध उकळा लागलं, दुधाचा वास यायला लागला इथपर्यंत. गॅस बंद करावा. एकदम भारी वास यायला लागला, खमंग तपलं वाटतं दूध. घरात पण रोज कसा वास नाही येते, एवढे सगळे घरात आहे. ह्या लोकांना नाक नाहीत का वास घ्यायचे? अरे काही कळतच नाही का? असे पुरुष लोकांना काय नाक नसतंच, नुसतं दिसायलाच असतं नाक. पण घरातलं काही, घरात काही सांडलं, काय काही बरोबर नाही झालं, चांगला वास येत नाही, खराबही वास नाही. हे ना नाकाला काय नसतंच नाही. बायकांना बरोबर येतं ना, मांजरीसारखं. लहान मुलगी असेल तरी तिला पण कळते. आपण किती वरडलं, किती उकळा लागला, हा हा हा, स्मेल एकदम सुगंध यायला लागला, वास गरमागरम. अजून कोणालाच येत नाही माझ्या घरात वास दिवसभर. काल खालून आली मला ना लिफ्टमध्ये वास येऊ लागला माझ्या घरात दरवाजा बाहेर एवढा सुगंध सुटला. अरे किती दूध उकळायला लागलं कोणाचं. घरात आले दार उघडून माझ्याच घरात दूध उकळतं. अरे देवा, दूध उकळायला ठेवतात, त्याच्याकडे लक्ष ठेवत नाही. उकळतं वर जाते, सगळं गॅस खराब व्हायचा. बंद कर. ए बाबा, दिसायला लागली, थांब.
बाबा.
थंडगार झालं घर, एकदम गार झालं. आलं केलं, बंद केलं. आले काय? <laughs> वाट पाहून राहिली आम्ही, अजून पत्ता नाही साहेबांचा. अ साहेब काय म्हणता? गाण्याला की पाठांतरच आहे सर्व. हां, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. नमस्कार, चमत्कार. हेलिकॉप्टर थांबवा आता इथे बरं का. चला, काय म्हण काय गाणं आहे? आज अचानक आठवलं ते काहीतरी आहे ना असंच. शोपीस नको काहीतरी सिंपल्याची. हां बोला, काय म्हणता? जेवण खाऊन झालं का? दोन नंबरचे बटन एवढं मोठं काय लिहायची गरज आहे? <laughs> दोन दोन नंबरचं बटन दाबलं बस झालं काम. विमल मॅडम नमस्कार, आशीर्वाद द्या. हां धन्यवाद, आशीर्वाद दिले. तुम्ही आले ना की सी सीमध्ये लगेच लोक येतात. तुमची इन्स्टा I D नाही आहे का? आहे का? फेसबुकचं डिलीट केलं तुम्ही. बोला काय म्हणता? महत्त्वाचं होतं का काम सांगा, मी गावात चाललो आहे. हो तेच सांगत होते मी, मला विचारायचं होतं लग्न करणार का? पण <laughs> पण एक एका मुलीचं लग्न झालेलं आहे, तिला मूल पण आहे पाच सहा वर्षाचं, पण कमी वय आहे, घटस्फोट झालेला आहे. विचार करा बघा, सीसी लगेच वाढले म्हणजे तिला पण विचारेल, मुलीला पण विचारेल मी. बाकी काय नाही, तेच विचारायचं. इष्ट असेल तर मला मेसेज करा तिकडं, तिचं नाव आहे माझं इंस्टाग्रामवर. तुमची I D तर कुठं दिसत नाही तिकडे, असेल तर करा. मॅडम फाईल, अच्छा फाईल का? बरं मग सांगा तिकडे. फोनवर सांगता, तुमच्या चॅनलवर सांगता का सांगा? फाईलवर सही करून सांगतो. बरं नाही, विचारपूस करून मी पण नाही, तिला पण विचारायला पाहिजेत ना, आणि तुम्हाला पण विचारते.
मी जास्त नाही ओळखत तिला, थोडं थोडंच ओळखते. पण जमलं तर जमलं, सगळ्यांचं चांगलं होईल नाही का? हां, पण हां, सगळ्यांचे धर्म आडवे येतात. प्रत्येकाचा धर्म वेगळा, बायोडेटा वेगळा, असं आहे. धर्म बघून करायला लागतात लग्न आता. मला काय ऐकू येत नाही. हां, अच्छा, प्रवासात आहे. हां, मग काय ऐकू येणार आहे माझी बडबड? बरोबर, ठीक आहे ठीक आहे. प्रवासात आहे ना, मग जाऊ द्या. <laughs> मग इकडे ऐकलं का? मग इकडे सी सी टी which ऐकलं आपण. सी सी टी व्ही लगेच वाढतात तुम्ही दिसले का? तुमची कमेंट दिसली बस आलेच समजायचं ते. हो का? प्रवासात असलं नाही ऐकायला. हां बरोबर. मग या प्रवासात असलं नका करू फोन, नका घेऊ, ठेवून द्या फोन. ड्रायव्हिंग करत असणार काय घ्यायचं नाही फोन. हा, घरात बसलेलं असलं तर करायचं, बडबड करायची. प्रवास असल्यावर नाही घ्यायचा फोन हातात. ठीक आहे, बरोबर. नंतर कधीतरी बोलू आपण. काळजी करू नका, काळजी घ्या. आमच्याकडे खूप वादळ वारं सुटलेलं आहे आज, भरपूर पाऊस पण झाला. मस्त मस्त छान वातावरण, थंड थंडगार. बरं, नंतर बोलूया. इन्स्टा I D खोला ना, म्हणजे मग मला मेसेज करता येते, फोन नंबर पण देता येते. नंबर देऊ का इथं? नाही, व्हिडिओला देऊन टाकायला पाहिजे ते. तुम्ही हो म्हणा, तिथं कमेंट करा, तिथंच थांबा, मग मी लगेच टाकते. प्रवासात मस्त ऐकू येते. बाकीच्या हे असतात ना, शहरात गाडी असतात लयच कलकल मारते लोकांची बसमध्ये पण. बाकी काय तेवढंच विचारायचं होतं. ते काय तुमचं आहे ना जो जुनं पुराण ते जाऊ द्या बोंबलत तिकडे. ज्यादा भाव खाऊन राहिले ना, त्या सोडून द्यायचं त्या गोष्टी. <laughs> आता डबल सुरू झाली. अरे म्हणजे पॅनमध्ये कशा काय गेल्या कमेंट? जाऊ दे, गेल्या तर गेल्या आणि राहिले तर राहिले.
मस्त आहे. मी बघितलं ना, छान वाटलं मला. करू का बंद? सगळे गेले वाटतं. नाही, फोन आला होता माझ्या मुलीचा, त्यामुळे बसली तिकडे बडबड करत. इकडे कट झाला, माहीत नाही. सगळ्याच्या कमेंट पण गेल्या कशा काय. मग दादाची पण कमेंट गेल्या सगळ्यांची. दोन लाईक, अरे वा, धन्यवाद लाईक दिल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. हे बघा काय बाई.
गुलमोहराची शेंग, त्यात भरपूर बिया येतात, पण ते लावा कुठे, त्याला जमीन लागते ना. पण जमीन नसल्यावर कुंडीत थोडी लावणार आहे मी, कुंडीत नसते लागत. मग त्याला हे करायला पाहिजे, बोनसाय. माझी इच्छा एकदा लावावं. थंड नाही, पाऊस असला की लावेल. कामिनी पण लावणार आहे मी. एकदम चांगला पाऊस सुरू झाला की बरसात त्याचे म्हणजे हे होतं, कलम करता येते तयार. जरा पाऊस सुरू होऊ द्या मग बघा. क कामिनी ना, मधु कामिनी, आणि फुलं पण आले तिला, भरपूर भरपूर फुलं आले, एकदम सुगंध आहे त्याला. तिला माहीत नाही ना, तिने कटिंग पण नाही केली त्याची. ते ना फुलं येऊ द्यायच नसतात अगोदर, असा मोठा आकार होऊ द्यायचा त्याचा आणि सारखी कटिंग करायची, गोल गोल आकार द्यायचा आंब्यासारखा त्या झाडाला, आणि मग भरपूर फुलं येऊ द्यायची. असं मग मला ती बोलली घेऊन जा म्हणून, मी म्हणलं नाही आता नाही, आता काय, आता थोडी कलम होणार आहे असं एवढ्या उन्हात थोडं कलम नाही, बोनसाय नाही, काहीच नाही करता येत त्याला. कमीत कमी जुलै सप्टेंबर पाऊस पाहिजे तेव्हा करायची कलम, तेव्हा मी करणार आहे त्याची कलम. हे बघा, रातराणीची करणार आहे आहे तिच्याकडे. विकत कशाला आणि एवढ्या महागाची फुकटची. हां, तेव्हाच कलम करेल. आणि मधुकामिनीची पण करणार आहे कलम. कुंड आहेत माझ्याकडे मानकर. हां, आमच्या इथे ना सोनचाफा पण आहे, खूप मोठं झालं आहे. फुलं पण येतात, एवढ्या बहरून आले त्या कळ्या नाही का तोडून. तर मी सांगणार आहे का त्याला कटिंग करायला. कटिंग पाऊस सुरू झाला आहे, हा महिना नाही, हा महिना संपत आला की शेवटी म्हणजे फुलं सगळे कळ्या गेल्या आणि त्याची पण मी करणार आहे कलम. सोनचाफ्याची होते की बीपासून पण होते, बीपासून पण झाड लागते. पण बीपासून लावलं की चाफ्याला फुलं येत, फुलं यायला खूप वर्षे लागतात, तीन चार चार वर्षे लागतात, फुलं येत नाहीत. बियाची नाही करणार कलम, बी बी नाही लावणार, फांदीची कलम करणार, फांदीवर. हां, माती घरून घेऊन जायची आणि कलम करायची तिथे झाडावर. आणि मग त्याच्यात एकवीस वीस दिवसांनी त्याला मुळं दिसले ते कापून आपल्या कुंडीमध्ये लावून द्यायचे, पण बरसातमध्येच लावायचे. मस्त पैकी एवढा बहर आलेला आहे त्या सोनचाफ्याला, माहिती आहे का? खूप सुगंध आहे. आणणार आहे कवठी चाफा पण ना, कवठी चाफा हिरवा हिरवा हिरवं फुल राहते त्याचं, पण हे सोनचाफा लय मस्त पिवळं पिवळं. व्हाईट पण आहे ना. हो, व्हाईट तर आहे, व्हाईट जुन्या जमान्यापासून आहे आमच्या गावाला. हां, ते फुल ह्या महिन्यात तर खूप फुलते आमच्या गावाला. लग्न वगैरे असतात तेव्हा ते तोडून आणायचे पहिले आमच्या गावात सोनचाफा, व्हाईट चाफा आणि गुलमोहर पण आणायचे. पण आता चायनीज चायनीज लोकांनी डबल काढलेले आहे. त्यांनी माहिती आहे का चाफ्याचं काय केलं, रंग बदलला आहे, गुलाबी केला, गुलाबी फुलं येतात त्याला. ते ऑनलाईन भेटतात झाडं गुलाबी फुलाचं, पण गुलाबी काय चांगलं नाही वाटत आहे. हां हां, व्हाईट छान वाटतं. व्हाईट चाफा आणि सोन सोनचाफा दोनच चांगले वाटतात मला. लावणार यावर्षी. असं त्या दिवशी बघून आले चाफ्याला किती किती मोठं झालं ते. भरपूर फांद्या आहेत, सर्वच फांद्याची कटिंग करायला लावणार. मी एक टाकून आणायची मग कशी लागवड करायची, पाऊस सुरू झाला. कामिनी पण आणणार, हा रातराणी पण आणणार. रातराणीची वेल लय बहरली, भरपूर मोठी झालेली. ते पावसाचं नाही आता नको. तीन लाईक केले का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक कमेंट डिलीट झाले, डबल डबल लाईक सुरू झाली मला वाटते माझी, होय ना? हां, जाऊ दे. डोकं फिरू माती फिरू लोक येतात, लोकांचं डोकं फिरतात. पहिले स्वतः डोके फिरलेले.
नाही, इथं तिथं सगळे तेच भरले. त्याच्यामुळे लाईव्ह घ्यायचं जीवार येते. हां, जे चांगले माणसं ते काय येत नाही, तर चांगल्या बाया चोंबड्या चांबड्या बायका येतात आता, चोंबडे लोक येतात. हां, उमेददादासाठी घेतली होती लाईव्ह, ते आता येऊन गेले, प्रवासात आहेत ना, मग जास्त नाहीत बोलू शकत. ठीक आहे, काही हरकत नाही. बाय सर्वांना, शुभरात्री. सी सी टी व्हीला पण बाय. झोपा आता, आराम करा, जेवण खावण करा. आम्ही पण जेवतो, तुम्ही पण जेवा. Okay, bye. Like करून जावा.